हॅलो मैत्रिणींनो, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आणि आजची आपली रेसिपी आहे वाटाणा बटाटा पराठे. तर मैत्रिणींनो, थंडीचा सीझन चालू आहे आणि बाजारामध्ये खूप प्रमाणात वाटाणा उपलब्ध आहे. आतापर्यंत तुम्ही फक्त बटाटा पराठा खाल्ला असेल किंवा फक्त वाटाणा पराठा खाल्ला असेल, पण आज आपण वाटाणा आणि बटाटा मिक्स पराठे बनवणार आहोत. सोबतच मी एक ट्रिक सांगणार आहे ज्यामुळे आपले पराठे चोवीस तास सॉफ्ट व मऊ लुसलुशीत राहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी इथे एक वाटी वाटाणे घेतले आहे, ते निवडून व स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्यासोबतच पाच बटाटे उकडून व त्याची साल काढून घेतलेली आहे. तर इथे मी मिक्सरचे भांडे घेतले आहे, त्यात हे वाटाणे टाकते. आता पाच ते सहा मिरची टाकते. आता लसूण पाकळ्या टाकते. अद्रक घेतले आहे ते टाकते. आता यात एक चमचा जिरे टाकू. आता ह्याची आपण बारीक पेस्ट बनवून घेऊ. हे बघा, आपली पेस्ट इथे तयार झालेली आहे. आता हे सर्व बटाटे आपण मॅशरनी बारीक करून घेऊ. आपले बटाटे इथे मॅश करून झालेले आहेत. आता इथं गॅसवर कढाई गरम करायला ठेवलेली आहे, त्यात तेल टाकते. आता यात आपण कांदा टाकू. कांदा आपण लाल रंगावर परतून घेऊ. त्यात आता थोडेसे हिंग टाकू, धना पावडर टाकू, मिरची पावडर टाकू, हळद पावडर टाकते, मॅगी मसाला टाकते. आता हे सर्व आपण चांगले मिक्स करून घेऊ. आता वाटाण्याची पेस्ट केलेली ती टाकू. आता चांगले मिक्स करून घेऊ हे सर्व. आता मॅश केलेले बटाटे टाकू. सर्व चांगले मिक्स करून घेऊ. आता कोथिंबीर टाकू, चवीप्रमाणे मीठ टाकू. पुन्हा सर्व चांगले मिक्स करून घेऊ.
आता झाकण ठेवू आणि कमी गॅसवर याला आपण पाच मिनिटं शिजवून घेऊ. आपली भाजी शिजेपर्यंत आपण पराठ्यासाठी पीठ मळून घेऊ. इथे मी एक वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे, ते टाकते. एक वाटी मी इथे मैदा घेतलेला आहे. मैदा हा ऑप्शनल आहे, तुम्हाला हवे तर फक्त तुम्ही गव्हाचे पीठ मळू शकता. दोन चमचे मी दही घेतलेलं आहे, आता ते टाकते. इथे मी थोडासा बटाटा शिल्लक ठेवलेला होता, तो आता ह्या पिठात आपण टाकून घेऊ. मैत्रिणींनो, मी तुम्हाला सांगितले होते की पराठा सॉफ्ट व मऊ राहण्यासाठी मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे. ती ट्रिक हीच आहे की पीठ मळताना थोडे दही व बटाटा त्यात टाकणे व नंतर पीठ मळणे, यामुळे हा पराठा दिवसभर सॉफ्ट राहतो. आता यात थोडे मीठ टाकते. सर्व आता चांगले मिक्स करून घेऊ. आता आपण थोडे थोडे पाणी टाकून हे पीठ मळून घेऊ. जसे आपण चपातीसाठी पीठ मळतो तसेच हे पीठ मळून घ्यायचे आहे. हे बघा, आपले पीठ इथं छान मळून झालेले आहे. आता हे पीठ आपण अर्धा तास मुरण्यासाठी झाकून ठेवून देऊ. आता आपण बघू आपली भाजी तयार झालेली आहे का. तर आपली भाजी इथे तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करते. आता ही भाजी आपण थंड करून घेऊ. आपले पीठ इथं मुरलेले आहे. आता आपण याचे पराठे बनवायला घेऊ. आता त्यासाठी इथे थोडेसे पीठ घेऊ आपण. आता ह्या पिठाचा आपण गोल उंडा बनवून घेऊ. आता ह्या उंड्याला दोन्ही साईडनी कोरडे पीठ लावून घेऊ. आता याची गोल पोळी लाटून घेऊ. हे बघा, आपली गोल पोळी इथे लाटून झालेली आहे. आता हे स्टफिंग आपण या पोळीवर टाकून घेऊ. हे बघा, असे एक साईडला हे स्टफिंग टाकायचे. हा मी तुम्हाला ट्रायंगल पराठा बनवून दाखवते. आता याचे सर्व काठ आपण व्यवस्थित चिटकून घेऊ. आता फोल्ड करून घेऊ आणि हे काठ पण आपण व्यवस्थित चिटकून घेऊ.
आता आपण याला असा ट्रायंगल शेप देऊ. आता हळूवारपणे आपण या पराठा लाटून घेऊ. पराठा हा आपल्याला जाडच लाटायचा आहे, पातळ नाही करायचा आहे पराठा आपल्याला.
आपला पराठा इथे ट्रायंगल शेपमध्ये लाटून झालेला आहे. गॅसवर मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता यावर आपण हा पराठा भाजून घेऊ चांगला. आता पलटी करून घेऊ. हा पराठा आपला दोन्ही साईडनी चांगला भाजून घ्यायचा आहे. आता आपण याच्यावर तेल सोडून घेऊ. दुसऱ्या साईडनी पण आपण तेल सोडून घेऊ. आपल्याला पराठे मीडियम गॅसवर सर्व भाजून घ्यायचे आहे. आपला पराठा झालेला आहे. आता हा प्लेटमध्ये काढून घेते. आता मी तुम्हाला गोल पराठा बनवून दाखवणार आहे.
त्यासाठी मी पीठ घेतलेलं आहे आणि असा गोल उंडा बनवून घेतलेला आहे. आता या पिठाची आपल्याला अशी वाटी बनवून घ्यायची आहे कोरडे पीठ लावून. आता यामध्ये आपण स्टफिंग भरून घेणार आहोत. आता हे स्टफिंग आपण या पिठामध्ये बंद करून घेणार आहोत, जसे आपण पूर्ण पुरणपोळी बनवतो तसे. हे बघा, आपण बंद करून घेतलेलं आहे. वरती आलेलं पीठ आता आपण काढून घेऊ. कोरडे पीठ आता आपण मागून पुढून याला लावून घेऊ. आता हाताने असे प्रेस करून घेऊ थोडं. आता हळूवारपणे आपण हा पराठा गोल लाटून घेऊ. मी तुम्हाला दोन पद्धतीने पराठे बनवायचे दाखवलेले आहे. जो तुम्हाला इझी वाटेल त्या प्रकारे तुम्ही बनवू शकता. हा पराठा जाडच लाटायचा असतो. हे बघा, मी तुम्हाला दाखवते. आता हा पराठा पण आपण भाजून घेऊ. याच्यावर पण आपण तेल सोडून घेऊ. दोन्ही साईडनी चांगला भाजून घेऊ.
हा पराठा पण झालेला आहे. आता हा पण काढून घेऊ. याप्रमाणे मी सर्व पराठे बनवून घेतलेले आहे. मी तुम्हाला हातात घेऊन दाखवते आपला पराठा किती सॉफ्ट झालेला आहे. आता तोडून दाखवते. हे बघा, आपलं स्टफिंग अगदी काठोकाठ या पराठ्यामध्ये पसरलेलं आहे. हे पराठे तुम्ही दह्यासोबत, टोमॅटो सॉससोबत किंवा असेही खाऊ शकता. हे बघा. तर मैत्रिणींनो, ही वाटाणा आणि बटाटा पराठे रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि मस्त खा.